संसदेत कोणतीही चर्चा न करता केंद्र सरकारनं संपूर्ण संसदीय लोकशाही प्रक्रिया धाब्यावर बसवून सप्टेंबर 2020च्या लोकसभेच्या पावसाळी अधिवेशनात पाशवी बहुमताच्या आधारे कामगार विरोधी संहिता मंजूर केल्यामुळे कामगारांची युनियन गठीत करणं कठीण झालंय. तसेच किमान वेतन, कामाचे तास, औद्योगिक कलह, सामूहिक वाटाघाटी आदी बाबतीतील कामगारांच्या अधिकारांवर गदा आली आहे. फिक्स टर्म एम्प्लॉयमेंटमुळे कामगारांचे नोकरीतील स्थैर्य गमावले जाणार असून त्यांची बाजारातील पत शून्य होणार आहे. या परिस्थितीमुळे औषध क्षेत्रात काम करणाऱ्या विक्री संवर्धन कर्मचाऱ्यांच्या शोषणामध्ये प्रचंड वाढ झाली आहे. या सर्व गोष्टींचा आढावा घेऊन Federation of Medical and Sales Representative असोसिएशन्सनं देशभरात पुढील मागण्यांसाठी माननीय केंद्रीय कामगार मंत्री यांना माननीय जिल्हाधिकारी आणि तहसीलदार यांच्या कार्यालयासमोर निदर्शनं करून निवेदन देत आहेत. आणि सरकारनं आमच्या मागण्यांची दखल न घेतल्यास 22 नोव्हेंबर 2024 रोजी आम्ही जंतर मंतर दिल्ली इथं धरणं आंदोलन करणार आहोत.
व्यापी आणि FMRI ही देशव्यापी संघटना आहे. 2014 नंतर आलेल्या सरकारने देशातले जुने 44 कामगार कायदे जे लढून मिळवण्यासाठी 75 वर्षे या संघटनेला लागली, ते गुंडाळून ठेवून त्याचं 4 नवीन श्रमसंहितेमध्ये रूपांतर करण्याचा जो घाट घातलेला आहे, आम्ही त्याचा विरोध करत आहोत. ज्याच्यामध्ये सेल्स प्रमोशनल एम्प्लॉईज ॲक्ट असेल, ज्याच्यामध्ये bonus and provident fund act असेल, ज्याच्यामध्ये इंडस्ट्रियल डिस्प्यूट ॲक्ट असेल, ज्याच्यामध्ये MRTU and pulp हा फक्त महाराष्ट्रापुरता असलेला कायदा असेल, ते सर्व गुंडाळून ठेवून जे 4 श्रमसंहिता नवीन करण्यात येत आहेत, अतिशय घातकी आहे ते कामगार वर्गासाठी. देशभरामध्ये किमान 70 कोटी कामगार याच्यामध्ये होरपळले जाणार आहेत. फिक्स टर्म एम्प्लॉयमेंटच्या नावाखाली, नवीन रोजगार उपलब्ध करून देण्याच्या नावाखाली कायमस्वरूपी कामगार हटवले जाणार आहेत, त्याला आमचा विरोध आहे. ह्या सगळ्या गोष्टींचा परिणाम येणाऱ्या नवीन जे पिढीवरती होणार आहे. नवीन पिढीला ह्या फिक्स टर्म एम्प्लॉयमेंट म्हणजे ॲग्रीमेंट, सॅलरी स्लिप नाही, तुम्हाला नियुक्तीपत्र दिले जाणार नाही, तर तुमच्याशी एक करार केला जाईल आणि करार हा मोडण्यासाठी असतो हे लहान बाळाला सुद्धा समजेल. ज्याच्यामुळे नवीन जनरेशनला नियुक्तीपत्र नाही म्हणून सॅलरी स्लिप नाही, म्हणून प्रॉव्हिडंट फंड नाही, म्हणून ग्रॅच्युटी नाही, म्हणून बोनस नाही, म्हणून लीव्ह रूलसुद्धा नाही. आणि ह्याच्या विरुद्ध देशभरामध्ये मागच्या 4 वर्षांपासून आम्ही आंदोलन करत आहोत.
शांततापूर्ण आम्ही आंदोलनं केली आहेत, मोर्चे काढले, निदर्शने केली. अगदी दिल्लीला 5 जानेवारी 2023ला आम्ही जाऊन संसदेला घेराव घालून आलेलो आहोत. एप्रिल महिन्यामध्ये पुन्हा एकदा आम्ही घेराव घालण्याचा प्रयत्न केला, परंतु सरकारने दखल घेतलेली नाही. आम्ही बजावू इच्छितो या आंदोलनाद्वारे. आज इथं संख्येने जरी 20-25 लोकं असली तरी ही नगरमधली 550 MR, देशभरातले 2.5 लाख मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह ह्या निदर्शनाच्या कार्यक्रमात सहभागी आहेत. आम्ही सरकारला सांगू इच्छितो की तुम्ही कामगारांकडे लक्ष द्या, FMRIशी चर्चा करा आणि हे कामगार संहिता मागे घ्या, असे आमचं नम्र निवेदन कलेक्टर साहेबाला आहे की त्यांनी हे निवेदन पाठवावं.
मागण्या: नवीन श्रमसंहिता रद्द करा व विक्री संवर्धन कर्मचारी कायदा 1976 प्रस्थापित करून त्याची अंमलबजावणी करा. विक्री संवर्धन कर्मचाऱ्यांसाठी विक्री संवर्धन कर्मचारी कायदा 1976 अंतर्गत सर्वसाधारण कामकाजाचे संवैधानिक नियम तयार करा. सर्वांना किमान वेतन 30,000 व पेन्शन 10,000 लागू करा. सेल्स टार्गेटच्या नावाखाली होणारे वैद्यकीय प्रतिनिधींचे शोषण बंद करा. प्रकाश मुनोत, किरण वाळके, सिद्धेश्वर कांबळे, विवेक शिंदे, आशिष कुर्री, सतीश भूष इत्यादी उपस्थित होते.
रिजनल सेक्रेटरी आहे. याच्यानंतर आमचं पुढचं पाऊल असं आहे, 22 नोव्हेंबरला आम्ही ऑल इंडिया रॅली आयोजित केलेली आहे. 22 नोव्हेंबरला आम्ही संसदेला घेराव घालणार आहोत आमच्या ह्याच मागण्या घेऊन, जे की श्रमसंहिता मागे घेऊन पूर्वीचे जुने कामगार कायदे अंमलात आणावेत यासाठी आम्ही संसदेला घेराव घालणार आहोत 22 नोव्हेंबर 2024 रोजी.